महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी येथील प्रसिद्ध उद्योजकाच्या घरी दरोडा टाकण्यात आलेला होता. यामध्ये संशयित दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास काल चांगलीच धुमचक्री उडालेली पाहायला मिळाली. काहीसा थरार घडला. वाळूंज परिसरातील वडगाव कोल्हाटी या परिसरात police आणि संशयित दरोडेखोर यांच्यामध्ये काही वेळ चकमक सुरू होती. यामध्ये दरोडेखोराने पोलिसांवर गोळीबार केला. काही दिवसांपूर्वी येथील उद्योगाच्या घरावर दरोडा या प्रकरणात आरोपीचा देखील शोध सुरू होता. या वडगाव कोल्हाटी परिसरात असल्याचं समजताच पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी पोहोचला. आरोपीला याची कुणकुण लागताच पळून जाण्याचा अगोदर प्रयत्न केला, परंतु आपला प्रयत्न अयशस्वी होत आहे हे लक्षात येताच आरोपीने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा देखील प्रयत्न केला गेला. यावेळी प्रत्युत्तरात पोलिसांनी केलेल्या कारवाईत अमोल खोतकर याचा एन्काउंटर झाला. या कारवाईत तो जागीच ठार झाला, परंतु या कारवाई दरम्यान एक police कर्मचारी देखील जखमी झाला. त्याच्यावरती देखील येथील एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पोलिसांनी संशयित दरोडेखोर याचा एन्काउंटर का केला, तो उद्योजक कोण, दरोडेखोराच्या या प्रकरणात किती जणांना अटक केली, पुढील तपास कसा असेल, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे संपूर्ण प्रकरण आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. छत्रपती संभाजीनगरमधील बजाजनगर या परिसरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर काही दिवसांपूर्वी दरोडा घालण्यात आला होता. 7 मे रोजी ते कुटुंबियांसह अमेरिकेला देखील गेलेले होते. घरातील चालक आणि त्यांचा केअरटेकर यांचे हातपाय बांधून त्यांना बंदुकीचा धाक दाखवून हा दरोडा टाकण्यात आलेला होता. 15 मे रोजी रात्री 2 ते 4 या दरम्यान सुमारे 6 दरोडेखोरांनी पिस्तुलाच्या धाकावरती या बंगल्यातून 5.5 किलो सोने आणि साधारणतः 32 किलो चांदी असा सुमारे 6 कोटींचा ऐवज लंपास केलेला होता. या दरोड्यामुळे राज्यात एकच खळबळ उडालेली पाहायला मिळाली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर दरोडेखोरांच्या या प्रकरणाने काहीसे भीतीचे वातावरण नागरिक आणि उद्योजकांमध्ये होते. याबाबत वाळुंज MIDC police ठाण्यात दरम्यानच्या कालावधीत गुन्हा नोंदवण्यात आला होता. 11 दिवसांपासून गुन्हे शाखेचे 7 आणि MIDC Walunj ठाण्यातील किंवा police ठाण्यातील 2 अशी एकूण 9 पथकं या संदर्भात किंवा याचा तपास करत होती. त्याचवेळी अमोल खोतकर हा कोल्हाटी भागातील कचरापट्टी भागात लपल्याची गुप्त माहिती पोलिसांना आपल्या खबऱ्यामार्फत मिळाली होती. त्यानंतर खोतकर याला पकडण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले होते. मध्यरात्री त्याला अटक करण्याची तयारी देखील करण्यात आलेली होती. मात्र दरम्यान कचरापेटी भागात लपून बसलेल्या खोतकर याने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्यामुळे त्याचा पोलिसांनी बचावासाठी केलेल्या गोळीबारामध्ये एन्काउंटर झाला. तशी माहिती देखील पोलिसांकडून आता देण्यात आलेली आहे. दरम्यान या दरोडा प्रकरणात पोलिसांनी अद्यापपर्यंत 5 दरोडेखोरांचा तपास करून अटक देखील केलेली होती. तर या दरोड्याचा अमोल खोतकर हा मुख्य सूत्रधार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्याला अटक करण्यासाठी police प्रयत्न करत होते. त्यातच तो वडगाव कोल्हाटी परिसरात असल्याची माहिती दरम्यानच्या काळात पोलिसांना आपल्या खबऱ्यामार्फत मिळालेली होती. काल मध्यरात्री पोलिसांनी तो लपलेल्या ठिकाणी सापळा लावला. त्याची चाहूल आरोपीला लागताच त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न देखील केला होता. आरोपीने गोळीबार करत पोलिसांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याचा एन्काउंटर झाला. आता खोतकर हा संशयित दरोडेखोर ठार झाल्याने तपासाला नवी दिशा मिळण्याची देखील शक्यता आहे. मात्र या चकमकीबद्दलही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या दरम्यान अमोल खोतकर याच्यासोबत एक महिला देखील त्या गाडीमध्ये असल्याचं म्हटलं जात आहे, परंतु याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.